नागपंचमी हा दिवस श्रावण महिन्यातील सण. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीचा. तेव्हापासून नागपूजा ही प्रचारात आहे. या दिवशी तवा न ठेवण्याचा आपल्याकडे प्रघात आहे. हा आहार नागासाठी नव्हे तर मनुष्यासाठी हितावह आहे म्हणून केला जातो. हे अर्धा कप कोणताही गहू आपण घेतलेला आहे. तुम्ही खपली गव्हाचा देखील वापर करू शकता. याला पल्स मोडवर फिरून बारीक करून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालून याला दहा मिनिट ठेवायचं आहे, म्हणजे कोंडा वर येण्यासाठी मदत होईल. दुसऱ्या बाउलमध्ये दोन कप गव्हाचे पीठ, थोडेसे मीठ, एक चमचा तूप घालावे म्हणजे कानवले आपली मऊसूत होईल. पाणी घालून चपातीच्या पिठाप्रमाणे मळून भिजवावे. दहा मिनिटासाठी आता आपल्याला याला भिजवायचं आहे. गव्हातलं पाणी आता वरचं आपण काढून घेणार आहोत आणि गहू न भिजवता ही इन्स्टंट खीर आपण तयार करणार आहोत. हा गहू कुकरमध्ये घालून तीन ते साडेतीन कप इतके पाणी आपण घालणार आहोत. एक चमचा साजूक तूप घालून कुकर गॅसवर ठेवून पाच ते सहा शिट्ट्या काढाव्यात. तोपर्यंत आपलं गव्हाचं पीठ हे भिजलेलं आहे. याच्या पाच ते सहा लहान लहान लाट्या कराव्या. याला आतल्या बाजूने तूप लावावे व त्रिकोणी अशी घडी घालावी. कानोले तयार करावेत आणि हे कानाच्या आकाराचे असतात म्हणून याला कानोले असा शब्द आहे. हे ग्रीस केलेल्या स्टीमरमध्ये ठेवावे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला याला वाफवायचं वाफवायला ठेवायचं आहे. तोपर्यंत गहू आपला शिजलेला आहे. यामध्ये अर्धा कप इतका गूळ घालावा. गूळ व्यवस्थित मिसळावा. खीर जास्त घट्ट वाटल्यास अर्धा कप यामध्ये तुम्ही गरम पाणी देखील घालू शकता. यामध्ये थोडीशी वेलची पूड घालावी. अर्धा चमचा इतकी सुंठपूड घालावी. दुसरीकडे फोडणीची कढई घेऊन त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालावे व ते करकरीत होईपर्यंत तळावेत. खिरीमध्ये थोडेसे जायफळ किसावे. गूळ आणि जायफळ हे कॉम्बिनेशन छानच नाही का? आणि तळलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालावे. दोन चमचे डेसिकेटेड कोकोनट घालावे आणि आपली खीर व कानवले तयार. तेव्हा नक्की ट्राय करून पहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. त्याचप्रमाणे आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.